नमस्कार, मी डॉक्टर बंडोपाध्याय अनिर्बन, अ, छातीरोग तज्ज्ञ, Surabhi Hospital, Nashik. आमच्याकडे पेशंट्स येतात आणि त्यांची मेन प्रॉब्लेम असते की ते खूप लठ्ठ असतात, हेल्दी असतात, त्यांना दम लागत असतं. अं, खूप कॉमनली ते सांगतात ऍसिडिटी होते, ब्लोटिंग होतंय, मोशन्स क्लिअर नाही होते. त्यांना जेव्हा आम्ही विचारतो की तुमची लाईफस्टाईल कसं आहे, कसं रुटीन आहे, तर ते म्हणतात की अं, आम्ही रात्री साडेदहा अकराला डिनर करतो, दोन वाजता झोप घेतो, सकाळी साडेआठला उठतो आणि मग कामाला जातो. हा अतिशय अं, विचित्र लाईफस्टाईल असतो आणि हे लाईफस्टाईल डिझीज आहे ज्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स होतात. वेट वाढतो, रात्री झोप व्यवस्थित होत नाही. तर इश्यू असा आहे की जे व्यक्ती असं विचित्र लाईफस्टाईल जगतात त्यांच्या बॉडीमध्ये जे हॉर्मोन्सची बॅलन्स पाहिजे, की डोपामिन हा एक हॉर्मोन आहे, एन्डॉर्फिन्स असतात, सेरोटोनिन असतो, ऑक्सिटोसिन असतो, हे जे अ, आपल्याला ॲक्टिव्ह ठेवणारे, आपल्या शरीरात स्फूर्ती आणणारे जे हॉर्मोन्स असतात ते मंदवतात. आणि अ, रात्री झोप येण्यासाठी ज्या न्यूरो ट्रान्समीटर, ज्या हॉर्मोन्सची गरज पसते पडते, that is melatonin. हा मेलेटोनिन अतिशय सेन्सिटिव्ह आणि स्ट्रेस रिलिव्हिंग असं हॉर्मोन असतो. तर जर का एका व्यक्तीला छान झोप नाही झाली तर हा मेलेटोनिनची लेवल्स जी आहे ती डिस्टर्ब होतो. एका व्यक्तीला छान झोप लागत असेल तर त्याची मेलेटोनिन लेवल्स जी असते ती एक पीक लेवलला असते आणि मेलेटोनिनची लेवल्स व्यवस्थित असली ना तर त्याला व्यवस्थित झोप लागते. धन्यवाद.